सध्या आपण वॉटर सप्लायच्या ऑफिसमध्ये आहोत. अनेक अशा मागण्या ज्या आहेत शिवसेना पक्षाच्या माध्यमातून वामनदादा म्हात्रे यांनी मध्ये केलेल्या आहेत. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, त्याचबरोबर बदलापूरमधील विविध सोसायट्यांमध्ये जे आहे पाण्याचा अनियमितपणे पुरवठा होतो आहे, या संदर्भात अनेक असे मुद्दे आज मांडण्यात आले. तर जे आहे जल प्राधिकरण यांच्या मुख्य अधिकाऱ्यांनी असंच सांगितलं की जनरेटर जे आहे जनरेटर नसल्यामुळे, त्याचबरोबर वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे जे आहे जलशुद्धीकरणाच्या प्रक्रियेला उशीर होतो, वेळ लागतो आणि त्याचमुळे बदलापूरकरांना पाण्याची सुविधा जी आहे मिळत नाहीये. मग यावरती पर्यायी मार्ग म्हणून वामनदादा म्हात्रे यांनी एक कोटींचा निधी जो आहे आम्ही मंजूर करून देऊ, मात्र जनरेटर तुम्ही घ्या आणि बदलापूरकरांना व्यवस्थितरित्या पाण्याची सुविधा करून द्या असं सांगण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा जर पाण्याची सुविधा नाही झाली, पाणी नियमितपणे नाही पोहोचलं जनरेटर मिळून सुद्धा, तर आम्ही अधिकाऱ्यांना घरी बसवू आणि त्यांच्या गावी पोहोचवू असं जे आहे वामनदादा म्हात्रे यांनी सांगितलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर सुद्धा नक्की सांगत चला. आता सध्या पाऊस आहे, बदलापूरमध्ये बारवी डॅम आहे, तरी सुद्धा बदलापूरमधील जनतेला पाणी मिळत नाहीये, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नाहीये. खरंच ही एक शोकांतिका आहे. आणि त्याच निमित्ताने आज जर आपण बघत असाल तर संपूर्ण शिवसेना पक्ष जो आहे या ठिकाणी एकवटलेला आपल्याला दिसतोय. तर घवघवीत मोठं असं यश जे आहे इथे आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून दिसतं आहे.
बदलापूर शहरात वारंवार होणाऱ्या वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे व पाणी पुरवठ्याचा दाब कमी असल्यामुळे बदलापूरच्या जनतेमध्ये एक प्रकारचा संताप निर्माण झालेला होता, एक आक्रोश आपल्या सर्वांच्या मध्ये होता.
मध्ये काय चालू ते राहू दे, बंद कर.
आणि शिवसेना जरी सत्तेत असली तरी शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार जरी आपली सत्ता असली तरी जनतेच्या हितासाठी शिवसेना रस्त्यावर उतरली पाहिजे आणि ते धोरण ठेवून तो धर्म स्वीकारून सत्तेत असून सुद्धा शिवसेना रस्त्यावर उतरून या ठिकाणी आपण महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनी आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तमाम सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी या मोर्चामध्ये सहभागी झाले. आपण सर्वांनी मिळून त्या अधिकाऱ्यांना जाब विचारला आणि पुढील आठ दिवसात महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीने वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणने पाणी पुरवठा सुरळीत करण्याचे आपल्याला आश्वासन दिले. आपण सत्तेत आहोत याची सुद्धा जाणीव आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांना होती. म्हणून आपण त्यांना विचारलं तुमच्या काय समस्या आहेत आणि त्यांच्या दोन समस्या त्या ठिकाणी प्रकर्षाने जाणवल्या. त्या म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाला वारंवार होणाऱ्या वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे त्यांची पंपिंग होत नाही, त्यांचं फिल्ट्रेशन होत नाही. म्हणून त्यासाठी वामनदादा म्हात्रे यांनी आपले पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून त्यांना एक कोटी रुपये जनरेटरसाठी मंजूर करण्याचे आश्वासन दिले.
दुसरी एक मोठी समस्या या भागात होती महाराष्ट्र विद्युत वितरण कंपनीला. आज आपला बदलापूर शहर आपण एम एम आर डी मध्ये आहोत, म्हणजे मुंबईमध्ये आपण काही गडचिरोली किंवा महारा मराठवाड्यात नाही, तरी सुद्धा या ठिकाणी कुठली वीज परिस्थिती समस्या निर्माण झाली तर पोलवर चढायला माणूस लागतो, त्यांच्याकडे कोणती गाडी या ठिकाणी उपलब्ध नाही. तर ती गाडीची त्यांनी एक अडचण बोलून दाखवली, तर त्याची त्वरित दखल वामन म्हात्रे यांना घेऊन आपले आमदार आदरणीय ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या आमदार निधीतून त्यांना ती हायड्रोलिक गाडी घेऊन देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. निश्चितपणे या दोन गोष्टी पूर्ण झाल्याच्या नंतर बदलापूरकरांना या दोन समस्यांना सामोरं जावं लागणार नाही असं आपल्याला वाटतं. मी मनपूर्वक धन्यवाद आणि आभार सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले, मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ठिकाणी सर्व शिवसैनिकांचे आभार. या ठिकाणी समारोप झालेला आहे. सर्व नागरिकांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व शिवसैनिकांचे या ठिकाणी सर्वांनी
सध्या जर आपण बघत असाल तर शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जेवढ्या काही मागण्या करण्यात आलेल्या होत्या त्या मागण्या आता पूर्ण होणार आहे आणि यासाठी जो आहे निधी सुद्धा वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून जे आहे मंजूर करण्यात आलेला आहे. मॅडम, आज कसं वाटतंय, तुम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या पूर्ण होताना दिसत आहेत?
आम्हाला मस्त वाटतंय आणि दादांनी खूप दादांमुळे आम्हाला आता वीज पाणी सगळं मिळणार आहे. आम्ही एकदम खुशीत आहे.
धन्यवाद. तर आपण अजून काही महिला आहेत, काय बोलणार?
बरं बाई, लाईट टायमावर पाहिजे मात्र. हा, लाईट सारखी सारखी जाते.
लाईट लाईट टायमावर पाहिजे.
सगळ्यांकडे काही जनरेटर नाही सगळ्यांकडे.
हा, जनरेटर नाहीये सगळ्यांकडे.
मग जे आहेत लखपती त्यांच्याकडे.
हा बरोबर, लाईट वेळेवर पाहिजे. काय बोलाल, कसं वाटतंय आज?
चांगलं आहे, मान्य मान्य.
तर आपण जर बघत असाल तर वामनदादा यांनी केलेल्या जे आहे जेवढ्या जेवढ्या मागण्या केल्या होत्या तर तेवढ्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि अर्थात असू द्या, तर अर्थात जे आहे या मागण्या कुठेतरी पूर्ण झालेल्या आहेत, त्यामुळे आनंदाचा जल्लोष आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. अर्थात तुमची सुद्धा समस्या असेल, जे आहे पाणी अनियमितपणे तुमच्याकडे येत असेल तर आता त्याची सुद्धा समस्या सुटलेली आहे आणि एक कुटुंब प्रमुख म्हणून वामनदादा म्हात्रे यांनी खरंच जे आहे त्यांची भूमिका प्रामाणिकपणे इथे मांडलेली आहे आणि आपण जर बघत असाल तर यश सुद्धा आपल्याला मिळालेलं आहे. हजारो जे शिवसैनिक आज रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी हंडा कळशी घेऊन खरं तर हे आंदोलन केलं तर त्याला कुठेतरी आज यश आलेलं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.